Shri Swami Samarth. Welcome to Sunita Shinde vlog. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर हाय हॅलो. तर हा आहे संडेचा व्लॉग. तर संडेला आम्ही थोडंसं बाहेर जायचं ठरवलं होतं, तर त्यामुळं म्हटलं चला मग थोडासा एक व्हिडिओ पण शूट करावा. आणि संडे म्हटलं तर गर्दी आलीच. पार्किंग थोडंसं लांब होतं, त्यामुळं आम्हाला थोडंसं चालत जायला लागलं. तर हे तुम्हाला लोकेशन कोणाला समजलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आम्ही गेलो होतो काल एलप्रो मॉल, जो की खूप छान आहे आणि लहान मुलांना तिथं खूप छान होतं ब बघायला वगैरे, त्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊयात. तर इथं ना त्यांनी असे वेगवेगळे प्राणी आहेत, ते छान तयार केलेले होते, म्हणजे अगदी जिवंत असल्यासारखे वाटत होते. तर हा आहे दहा हजार वर्षापूर्वी म्हणजे नामशेष झालेला एक भला मोठा लांडगा, म्हणजे लांडग्याची प्रजाती आहे. तर याला भयानक लांडगा असं देखील म्हणतात. आणि याचं नाव होतं आणि त्याचं नाव होतं डायर वोल्फ. आणि असे खूप छान छान प्राणी होते. हा इलेफंट होता, तो तर आम्हाला खूप आवडला होता. आणि तो म्हणजे त्यांनी काय केलेलं होतं तर बऱ्याच वर्षापूर्वी जे आता अस्तित्वात नाही आहेत अशा प्राण्यांचं त्यांनी इथं बनवलेले होते स्टॅच्यू. तर हे आणि इलेफंटचं एक पिल्लू होतं, ते तर खूप क्यूट असं छान दिसत होतं. अंशूला तर आमच्या ते खूपच आवडलं. आणि असे सगळे थोडे प्राणी पण होते आणि एखादे दोन असे पक्षी पण होते. तर तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दिसतील आणि तुम्ही पण छान एन्जॉय करा. खराखुरा टायगर तर बघितला नव्हता, पण हा एकदम असा जवळून बघितला आणि याला बघून थोडंसं आम्ही घाबरून गेलो. <laughs> आणि त्याच्यात एखादे दोन असे पक्षी पण होते, ते खूप छान होते, दिसत होते. गेंडा होता, आणखी सांबर होते, असे खूप छान छान प्राणी होते. तर तुम्ही देखील एकदा तुमच्या मुल लहान मुलांना घेऊन एक नक्की एकदा इथं व्हिजिट करा, खूप छान वाटेल आणि मुलं पण छान खुश होतात. तर हे सांबर होतं बरं, ते खूप छान होतं आणि सगळ्यात जास्त मुलांना ते आवडलं, कारण त्याचे असं शिंग वगैरे पण छान हालत होती, त्यामुळे ते जास्त आवडलं सगळ्यांना.
बाबा त्याला हाय कर, हाय कर त्याला, हाय हाय.
खरेखुरे प्राणी कधी भेटा बघायला भेटतील ना भेटतील, पण हे बघून तरी छान वाटलं आणि म्हणजे कसे असतात ते बघायला मिळालं. आणि अशा पद्धतीनं सगळे प्राणी छान बघून झाले. तर तुम्हाला कसे वाटले, आवडले का, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर आम्ही मग बाहेर पडलो तिथून, आणि तिथून बाहेर पडल्यानंतर हे काय आम्हाला दिसलं तर हे अंशूचं आमच्या सगळ्यात फेवरेट ट्रेन. तर हे ट्रेन मी पण फिरायला आले म्हणून कॅमेरा थोडा स्वतःभोवती पण फिरवला आणि त्याच्यानंतर फायनली आम्ही आलो ट्रेनजवळ. तर आणि ट्रेनमध्ये ट्रेनला एका सीटला तिकीट होतं शंभर, पण ती लहान मुलं लहान असली की एका पॅरेंट्सला असते फ्री, त्यामुळं आम्हाला ते पन्नास पन्नासला मिळालं. त्याला ती लहान असल्यामुळं त्याच्यासोबत माझा पण छान छान चान्स लागला, कारण आपल्या ज्या लहानपणी ज्या गोष्टी पूर्ण होत नाहीत ते आता हे आपल्या मुलांसोबत छान पूर्ण होऊन जातात. आणि ट्रेन चालू झाल्यानंतर ट्रेनचं असं गंमत की तिथं छान मामाच्या गावाला जाऊ असं हे छान गाणं लावलेलं, त्यामुळं मुलं छान डान्स करत होती. डान्स करत करत ट्रेनने दोन छान राऊंड मारले. राऊंड मारल्यानंतरची खुशी मला तिला जेवढी होती तेवढीच मला पण होती, कारण मला पण त्याच्यामुळं तिच्यामुळं काहीतरी थोडासा वेगळा आनंद मिळाला. त्यामुळं आम्ही मस्त मग ट्रेनवर ट्रेनची सफर करून बाहेर आलो, त्यामुळे ती पण खुश होती. त्याच्यानंतर हा इथं असं खूप छान व्ह्यू होता, म्हटलं तो पण थोडासा शेअर करावा. तर छान वरती लाईट लाईटवाले असे बटरफ्लाय लावले होते, लाईटिंग वगैरे छान होती आणि संडेमुळं खूप गर्दी होती. आणि सगळ्याच लेडींचा आवडता हा विषय म्हणजे आम्ही आलेलो होतो या कपड्यांच्या सेक्शनमध्ये, जे की खूप छान अशा ट्रेंडिंगवाले असे ड्रेस वगैरे खूप छान होते. तिथं फक्त आम्ही पाहिले आणि तिथून नंतर लगेच रिटर्न आलो. तर तिथं मी म्हणजे अशी जास्त मी खरेदी तर कधी करतच नाही आणि या अशा ठिकाणी तर इथं डबल टिबल म्हणजे डबल टिबल रेट असतात, त्यामुळे तर इथं मी कधीच करत नाही खरेदी. इथून गेल्यानंतर आपण तेवढ्याच किमतीमध्ये बाहेर पण करू शकतो. कधी कधी म्हणजे असं खरेदी करण्यापेक्षा बघून देखील खूप छान वाटतं, मन पण प्रसन्न होतं आणि आपला पुढचा आठवडा पण खूप छान जातो. त्यामुळे म्हटलं बघून तर छान घ्यावं. आणि इथून पुढचा व्हिडिओ तर इतका म्हणजे खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. तर हे इथं शूज एक से एक असे शूज होते, इतक्या छान छान व्हरायटी होत्या. आणि सगळ्यात जास्त मला कोणता आवडलेला सेक्शन होता तर हा इथं म्हणजे सगळ्या हँडमेड वस्तू आहेत, खूप छान होत्या बरं, म्हणजे मला तर खूप आवडलेले होते. तर अशा वेगवेगळ्या मूर्ती होत्या, गणपती बाप्पांची मूर्ती, नंतर हे असे सगळे हँडमेड होते. आणि इथं तेवढ्याच इयरिंग देखील होत्या आणि हे छान असं वारली पेंटिंग वगैरे केलेली होती. नंतर इयरिंग होते, असे एकदम अँटिक पीस होते बरं, खूप छान आहेत. तुम्ही इथं आला नक्की फिरायला तर इथं नक्की तुम्ही शॉपिंग करा. आणि हे बाहेर होतं आणि बाहेर इतक्या छान छान व्हरायटी बघायला मिळाल्या असं वाटलं पण वाटलं नव्हतं मला, पण छान व्हरायटी बघायला मिळाल्या. पण इथं आम्हाला जास्त खरेदी करता आलं नाही, कारण इथं आतमध्ये आमची अंशू खूप कंटाळून गेलेली होती, त्यामुळे जास्त थोडं थोडं फक्त फिरत आलो आम्ही.
आणि आता फोटो फ्रेम आहे, त्याचा एक नवीन प्रकार आला आहे, म्हणजे ॲक्रॅलिक ॲक्रॅलिक पेंटिंग असतं त्याच्या पुढचं काहीतरी. पण ती महाराजांची मूर्ती तर इतकी खूप छान दिसत होती, एकदम जबरदस्त असं छान पेंटिंग होतं. ते नवीनच आलं आहे वाटतं ना, ॲक्रॅलिक ॲक्रॅलिक पेंटिंग असतं त्याच्या पुढे काहीतरी. हे राधाकृष्णाची मूर्ती, अशा खूप छान छान मूर्ती होत्या. आणि इथं फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट देखील होता. आणि प्रत्येक मूर्ती अशी वेगवेगळ्या प्रकारची होती. त्यातल्या त्यात महाराजांच्या ज्या मूर्त्या, शिवाजी महाराजांच्या ज्या मूर्त्या होत्या ना, त्या तर खूप छान होत्या. एवढं आलोय तर एखादी वस्तू तर का होईना तर खरेदी करावी म्हणून एखादी वस्तू त्यातली मी खरेदी केली. आणि त्याच्यानंतर थोडंसं काहीतरी खाऊ खायचं म्हणून थोडंफार काहीतरी खाल्लं. घरी जाऊन जेवण करायचं होतं, त्यामुळे आम्ही इथून थोडंसं फिरलो आणि नंतर मग बाहेर आलो. इथून बाहेर जावं असं वाटतच नाही, एकदा इथं आतमध्ये आलं ना की खूप छान वाटतं. आणि त्यातल्या त्यात लहान मुलांसाठी तर इथं खेळायला वगैरे खूप छान छान आहे.
बोलिए.
आणि हा असा आमचा छान संडे गेला, खूप छान वाटलं. तुम्हाला देखील कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर नक्की एकदा लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला देखील एकदा सबस्क्राईब करा. बाय.